नमस्कार मंडळी, मी अक्षया. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. मी कालच्या गुरुवारी एकदम साधी सोपी अशी पूजा मांडलेली आहे. मी 5 पालव्यांच्या जागी 5 खाऊची पानं मांडलेली आहेत. चिंतननी पुस्तक वाचताना पूर्णपणे नौटंकी केलेली आहे. त्याला नवीनच काहीतरी दिसते, त्याच्यामुळे त्याची उचकापाचक चालूच होती. दिव्यालाच हात लावत होता, काही ताटालाच हात लावत होता, परत टेबलला लाता वगैरे देत होता. म्हणलं मांडीवरती घेतल्यावरती तरी शांत बसेल, पण तर शांत बसतच नव्हता, उड्या मारत होता. मग नंतर म्हणलं मोठ्या मुलीला बेडरूममध्ये घेऊन बस, त्याला गाणी वगैरे लावून दे मोबाईलला. मग तिने गाणी वगैरे मोबाईलला लावून दिली आणि तिथंच त्याला बसवलं. तरी तो तिथं पण बसत नव्हता, कारण त्याला पूजा ही मांडलेली होती, ते नवीनच दिसत होतं, त्याच्यामुळे लयच भारी वाटत होतं त्याला. त्याच्यामुळे तो सारखाच हात लावायचा. पण मला भीती वाटत होती, कारण समय वगैरे पाडली तर उद्योग काहीतरी करायचा, उदबत्ती वगैरे भाजून घ्यायचा. त्याच्यामुळे त्याला बेडरूममध्येच ठेवला आणि मी स्वयंपाकाला लागले. जेवणात हरभऱ्याची उसळ करायची होती. त्यांनी मला सांगितलेलं हरभऱ्याची उसळ कर म्हणून. उशिरा सांगितलेलं होतं. म्हणलं आता हरभरा भिजतात का नाही काय माहिती, म्हणून मी काय केलं, गरम पाणी केलं आणि त्याच्यात हरभरे भिजत घातले आणि 2-3 तासात हरभरे लगेच भिजले. सहसा मी रात्रीच भिजत घालते, कारण कसं होतं, बारीक जे हरभरे असतात ते भिजत नाहीत लवकर, मग ते दाताखाली लागायची भीती वाटते. हरभरे 2-3 पाण्याने चांगले धुवून घेतले. मग गॅसवरती कढई तापायला ठेवली, त्याच्यात थोडंसं तेल ओतलं आणि कांदा टाकला. कांदा थोडासा परतला आणि त्याच्यानंतर मीठ टाकलं. कांदा चांगला हलवून घेतला. मग त्याच्यात थोडीशी लसूण खोबऱ्याची फोडणी टाकली, ती सुद्धा चांगली परतून घेतली. त्याच्यानंतर मग कांदा लसूण चटणी टाकली आणि थोडासा गरम मसाला टाकला आणि व्यवस्थित परतून घेतलं. त्याच्यानंतर मग हरभरे टाकले. मसाल्यात चांगले परतून घ्यायचे आहेत आपल्याला. मसाल्यात चांगले हरभरे परतून घेतल्यानंतर हरभऱ्याला पण चव येते आणि हरभरे जरा चांगले शिजतात. ते परतून झाल्यानंतर मग त्याच्यात चांगलं पाणी ओतलं, जेणेकरून चांगले शिजतील असं पाणी भरपूर ओतलेलं आहे मी ह्याच्यात. हरभरे शिजण्यासाठी दुसऱ्या छोट्या गॅसवरती ठेवून दिले. गॅस फुल केला, म्हणलं चांगले शिजतील तोपर्यंत आपलं वरण होईल. वरण शिकरण चपात्या होईपर्यंत माझे चांगले हरभरे शिजून निघले. तुम्ही बघू शकता उसळ कशी झाली आहे. मी हा सगळा व्हिडिओ नंतर एकत्र करून टाकलेला आहे. पूजेला बसायच्या आधीच मी मुगाची डाळ आणि भात शिजत घातलेला होता कुकरला. डाळ मी पातेल्यात काढून घेते, कारण मला तडका द्यायचा आहे त्याच्यामुळं. डाळ जरा घट्ट होती, त्याच्यामुळे त्याच्यात पाणी टाकून चांगली हलवून घेतली आणि एक जीव केला डाळीचा. इथं मी तडक्याची पळी घेतलेली आहे, ती गॅसवर तापायला ठेवली. त्याच्यात तेल टाकलं थोडंसं, नंतर मी तेल टाकून दिलं जरा थोडंसं आणि मग जिरी टाकली. जिरी जरा तडतडल्यानंतर मग कढीपत्ता टाकला. कढीपत्ता टाकल्यानंतर मग हळद टाकली थोडीशी. त्याच्यानंतर लसूण खोबऱ्याची फोडणी त्यातच मी टाकून दिली आणि चांगली भाजून दिली. नंतर मग मीठ टाकलं. मीठ टाकल्यानंतर मग थोडं वरण गरम करायला ठेवलं आणि त्याच्यात मग तडका देऊन टाकला आणि हलवून घेतलं आणि मग वरण उकळून दिलं चांगलं. वरण उकळतंय तोपर्यंत मी दूध गरम करून घेतलं. दूध चांगलं उकळल्यानंतर ते गार करून घेतलं. दुधात टाकण्यासाठी मी वेलची सोलून घेते. वेलची मी पोळपाटावर बारीक करणार होते, त्याच्यामुळे मी वेलची सोलून घेते. नाहीतर मग मिक्सरमध्ये बारीक करणार असते की मग मी अख्खीच टाकते कवर सकट. कवरमध्ये चव असते ना जरा, त्याच्यामुळे मी कवर सकटच टाकते. पण मला इथं गडबड झाली त्याच्यामुळे मी ह्याच्यातच बारीक करते पोळपाटावरतीच. आणि माझं छोटं भांडं मिक्सरचं जरा खराब झाले, त्याच्यामुळे मी पोळपाटावरच बारीक करून घेते. इथं मी साखर घेतलेली आहे त्याच्याबरोबर आणि बारीक करून घेते आणि ती दुधात टाकून दिलेलं आहे. दूध गार झालेलं आहे आणि त्याच्यात साखर पण टाकून ठेवली, म्हणजे विरघळेल साखर. केळं मी हे करेपर्यंत इथं केळं सोलून घेतली आणि बारीक चिरून घेतली. तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही चिरून घेऊ शकता. ह्याच्यात एकदम चौकोनी चौकोनी बारीक तुकडी सुद्धा करून घेऊ शकता. इथं मी मिक्सरमध्ये थोडीशी केळं फिरवून घेते, जेणेकरून एक जीवन शिकरण होईल. मिक्सरमध्ये फिरवून झाल्यानंतर मग सगळं ते जे आहे ते मिश्रण त्याच्यात टाकून घेतलं आणि केळं पण टाकून घेतली बारीक कट केलेली आणि झालं आपलं साध्या सोपं शिकरण तयार, एकदम छान असं. चला मग तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा, नवीन काहीतरी करत राहा. चला बाय.